ताजा बातम्या बघण्यासाठी स्टार शक्ती न्यूज चॅनल ला करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते विश्वासनाथ महादुकाळे यांच्या विरोधात मोफिंग केलेला कोटा व्हिडिओ व्हायरल करण्यात आल्याने त्यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे त्यांच्या म्हणण्यानुसार या व्हिडिओद्वारे त्यांच्या वैयक्तिक जीवनाविषयी तसेच घरगुती व्यवसायाविषयी चुकीची माहिती पसरवली जात आहे विशेष म्हणजे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या बदनामीसाठी देखील या व्हिडिओचा वापर करण्यात आला असून तो ग्रुपमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर केला जात आहे विश्वनाथ काळे हे गेल्या चाळीस वर्षापासून आंबेडकरी चळवळीत कार्यरत असून समाजात प्रतिष्ठित स्थान राखून आहेत अशा प्रकारे खोटी माहिती पसरवणे आणि समाजात संभ्रम निर्माण करणे हा सायबर गुन्हा असून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे या प्रकरणी पोलिसांनी सखोल चौकशी सुरू केली असून संबंधित व्यक्तीवर भारतीय दंड संहिता आणि सायबर कायद्यांतर्गत कारवाई केली जाणार असल्याचे संकेत दिले आहे ब्युरो रिपोर्ट रणजित झापर्डे सह स्टार लोक शक्ती न्यूज नाशिक आपल्या आवाजाची डबिंग करून काही व्हिडिओ व्हायरल करण्यात आले या संदर्भात आपण कॅम्प पोलीस स्टेशन इथे मी खरं म्हणजे एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पासून मी या फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये कार्यरत असलेला कार्यकर्ता आणि मी तेव्हापासून तर आतापर्यंत सामाजिक क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेला एक सामान्य कुटुंबातला मी कार्यकर्ता असल्यामुळे मी सातत्याने सामाजिक उपक्रम राबवत असतो आणि राबवत असताना सगळ्या समाजाचं गठन केलेलं आहे देवळाली कॅम्प परिसरामध्ये सर्व समाज एकत्र आल्यामुळे इथे काही असदृश लोकांनी हा उपक्रम चालू केलेला आहे माझ्या विरोधात आणि त्यांनी ते डम्बिंग करून माझी प्रतिमा मलिन करण्याचं काम त्यांनी चालू केलेलं असून या प्रतिमेच्या माध्यमातून मी माननीय पोलीस इन्स्पेक्टर साहेब देवळाली कॅम्प यांना मी माझा नि अर्ज दिलेला आहे का याची चौकशी करून योग्य तो न्याय द्यावा म्हणून कुठेतरी आपल्याला बदनाम करणं हो षडयंत्र रचले का असं आपण वाटत हो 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 आणि जी जे डम्बिंग केलेली आहे मग ते त्याच्यावर जर फोटो बघितला आपण तर माझा फोटो तो तरुणपणाचा फोटो आहे तो तरुणपणाचा फोटो आज माझे डोळे केस झालेले आहे माझं सत्तर वय आहे आणि त्यांनी विविध प्रकारचे त्यांनी ते, ते, ते डबिंग केलेली आहे त्यामुळे देवळाली कॅम्पातील जनतामध्ये एक संतापाची लाट पसरलेली आहे काही एक सिनियर सामाजिक कार्यकर्त्यांच्या बद्दल जर असं जर काही असंतुष्ट लोक करत असतील तर तरुण कार्यकर्त्याचं पुढे काय होणार असं एक गेल्या चाळीस वर्षापासून पक्षाची एक एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी आठवले साहेबांचा निष्ठ कार्यकर्ता आहे आणि पुढेही राहणार आहे पुढेही राहणार आहे मी फुले शाहू आंबेडकरांचा एक सच्चा कार्यकर्ता असल्यामुळे मी आयुष्यामध्ये तत्वाशी तडजोड केलेली नाही आणि मी भ्रष्टाचाराला साथ दिलेली नाही काही लोक इथे भ्रष्टाचाराचं काम आणण्याची काम करूतात त्याच्या विरोधात या समाजामध्ये एक बदनाम होईल असं कार्य चालवलं आहे देवळाली मध्ये काल विविध व्हॉट्सअप ग्रुपवरती आमचे आदरणीय विश्वनाथजी काळे तात्या यांच्याबद्दल जे काही व्हिडिओ व्हायरल झालेला आहे तो व्हायरल व्हिडिओ हाँ, खोटा हा खोटा असून आणि गेल्या चाळीस वर्षापासनं विश्वनाथजी काळे या देवळाली कॅम्पमध्ये समाजाची चांगल्या प्रकारे धुरा सांभाळत आहे त्यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून तरुण एकत्रित झालेले आहेत सर्व समाज एकत्रित झालेला दा आहे सर्व बहुजन समाज एकत्रित झालेला आहे आणि त्यामुळे काही लोकांनी हा खोडशाळपणा करून तात्याची या ठिकाणी बदनामी केलेली आहे परंतु माझे या ठिकाणी असं एक मत आहे का येणाऱ्या पिढीला आपण चांगलं मार्गदर्शन करायला हवं चांगले विचार द्यायला हवे जर आपण अशा पद्धतीने जर वागत असलो तर येणाऱ्या आप समाजाने आपल्याकडून काय आदर्श घ्यायचा मी या ठिकाणी तरुणांना सुद्धा एक मार्गदर्शन करेल आपण सुद्धा यापुढे आपण आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहोत आणि आपण धम्माचे पाईक आहोत तर धम्माच्या मार्गाने आपल्याला जायचा आमचे नेते काळे काळेसाहेब यांच्या नेतृत्वाला जो धक्का पोचला आहे या धक्क्यामुळे पूर्ण देवळे कॅम्प नाशिक रोड हे हादरून गेलेला आहे कारण या वयाची विचार न करता या वयाचं भान न ठेवता असे तरुण पोर असे जर क्लिप करून जर असं व्यवसाय करीत असेल आणि अशा गुंडांना लवकरात लवकर सजा झाली पाहिजे आणि पोलिटिशनला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं मी माझ्या वतीने सांगतो